परमार्थाचे मुख्य साधन शक्यतो न चुकू द्यावे अनुसंधान. मुखी करावे नामस्मरण, हृदयी भगवंताचे ध्यान. याविण नाही दुजा उपाय जाण. सर्व काही करीत जावे, परी व्यवहारी न गुंतावे. ऐसे राहावे प्रपंचात, जसा पाहुणा वागे जगात. बाह्यसृष्टी विषयाकार, तेथे मन न गुंतू द्यावे जाण. देह लावावा प्रपंची, मन लावावे रामचरणी. लोभ्याचे चित्त पैशावरी, परी व्यवहार जैसा करी, तैसे मन ठेवावे रामावरी. प्रपंचात असावी हुशारी, चित्त एकाग्र न व्हायला कारण, विषय मानला आपला जाण. घार फिरते आकाशात, तैसे चित्त राहते विषयात. म्हणून दृष्टी ठेवावी त्याचेवर, जे स्वाभाविक आहे स्थिर. एकाग्रतेस करणे साधन, त्याला करणे जरूर नामस्मरण. एकाग्रतेस उपाय एकच खरा, नामी प्रेमा ठेवा पुरा. निश्चितपणा राखावा, साधनात जोर आणावा. विषयापासून निवृत्ती, जडावी नामाची प्रीती, त्याला दूर नाही रघुपती. व्यवहारात असावी दक्षता, परी राम चिंतित जावा सदा. प्रपंचात असावे लक्ष, तरी त्याचा चित्ती घेऊ नये पक्ष. परमात्म्याने जे जे दिले ते ते त्याचे म्हणून सांभाळणे भले. मुलाबाळांचे करावे जतन, रामाने दिलेले हे जाणून. त्यांच्या लोभात न गुंतवावे चित्त, हाच परमार्थ सत्य. सर्व काही करावे मीपणाने न राहावे. रामसेवा रामासाठी न जाणावी विषयासाठी. प्रपंच न मानावा सुखाचा, तो असावा कर्तव्याचा. सदा राहावे सावध चित्त, मनाने भजावा भगवंत. जे जे काही माझे ते ते जाणावे रामाचे. राम त्यास सांभाळता, काळजीस कारण उरले नाही आता. श्री गोंदवलेकर महाराज.